नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे बाटली ब्रश वनस्पती. आजचा व्हिडिओ बॉटल ब्रश प्लांटवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला बॉटल ब्रश प्लांट कसा लावू शकतो हे सांगणार आहोत. घरी आणि त्यातून आपल्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग बॉटल ब्रश प्लांटची संपूर्ण ओळख आणि काळजी यावर व्हिडिओ सुरू करूया. किनारी आणि उष्णकटिबंधीय दक्षिणेतील माळींना त्याच्या रंगीबेरंगी फुलांसाठी झपाट्याने वाढणारा बॉटलब्रश आवडतो, जो दाट काटेरी किंवा गोलाकार पुंकेसरांसह लांब ब्रिस्टल सारखा असू शकतो, म्हणून त्याला बॉटलब्रश नाव देण्यात आले आहे. हमिंगबर्ड्सना फुलं देखील आवडतात, ज्याच्या पाठोपाठ वृक्षाच्छादित कॅप्सूल असतात जे वर्षानुवर्षे टिकू शकतात आणि सालात दाबलेल्या मण्यांच्या ओळींसारखे असतात. काही बॉटब्रश नैसर्गिकरित्या दाट आणि चांगले अनौपचारिक हेजेस बनवण्यासाठी पुरेसे कॉम्पॅक्ट असतात, इतर विरळ आणि उघडे आहे, त्यांची छाटणी करून लहान झाडे होऊ शकतात. लवचिक शाखा असलेल्यांना अनौपचारिक एस्पेलियर म्हणून वाढवता येते. अनेक त्वरित दहा किंवा पंधरा फूट उंच वाढतात, तर इतर जाती फक्त तीन फूट वाढतात. आता मेलालेउका प्रजाती म्हणून वर्गीकृत बॉटब्रश देखील अनेकदा कॅलिस्टेमन म्हणून लेबल केले जाते. मूळ ऑस्ट्रेलियातील ओलसर जमिनीत आढळणारा बॉटलब्रश पाणी साचलेली माती सहन करू शकत नाही. वनस्पती सहसा मीठ आणि किंचित अल्कधर्मी माती सहन करते, परंतु कधीकधी क्लोरोसिस किंवा हिरव्या नसांसह पिवळ्या पानांचा त्रास होऊ शकतो. थंड हवामानामुळे बॉटब्रशचे गंभीर नुकसान होऊ शकते. आपण ते वर्षाच्या कोणत्याही वेळी सौम्य हवामानात लावू शकता, परंतु उत्तरेकडील हवामानात आपण वसंत ऋतूमध्ये शेवटच्या दंव होईपर्यंत प्रतीक्षा करावी. वनस्पती वैशिष्ट्ये. सामान्य नावे bottlebrush, crimson bottlebrush, lemon bottlebrush, stiff bottlebrush, prickly bottlebrush. वनस्पतीशास्त्रीय नावे मेलाल्युका, पूर्वीचे कॅलिस्टेमन. कुटुंब मर्टॅसी. वनस्पती प्रकार वृक्ष, झुडूप. प्रौढ आकार तीन ते पंधरा फूट उंच, तीन ते पंधरा फूट रुंद. पूर्ण सूर्यप्रकाश. मातीचा प्रकार चांगला निचरा होणारी, ओलसर.
माती किंचित अम्लीय ते किंचित अल्कधर्मी, सहा पूर्णांक शून्य ते आठ पूर्णांक शून्य. फुलांचा रंग लाल, गुलाबी, पिवळा, पांढरा. हार्डनेस झोन आठ बी एक एक बी, उसडा. मूळ प्रदेश ऑस्ट्रेलिया. बाटली brush. Southern living Valerie de Leon. बॉटलब्रशची काळजी घेणे. सहसा फुलांच्या झुडूप म्हणून खरेदी केले जाते. बॉटलब्रशला एस्पेलियरचा आकार दिला जाऊ शकतो किंवा झाडाचा आकार घेण्यासाठी छाटणी केली जाऊ शकते. किनारी आणि उष्णकटिबंधीय दक्षिणेकडील बागांमध्ये पूर्ण सूर्यप्रकाशात पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीत बाटली ब्रश लावा. लागवड करण्यासाठी रूटबॉलपेक्षा दोन किंवा तीन पट रुंद छिद्र करा. प्रथम, आवश्यक असल्यास निचरा सुधारण्यासाठी खोदलेल्या मातीमध्ये सुधारणा करा. जर तुमची माती वालुकामय असेल आणि पोषक तत्वांचा अभाव असेल तर काही सेंद्रिय पदार्थ जसे की कंपोस्ट घाला. रोपाच्या सभोवतालची माती बदला आणि खोलवर पाणी द्या. नवीन रोपाभोवती पालापाचोळा पसरवा. एकदा स्थापित केल्यावर बॉटलब्रशची दुष्काळ सहनशीलता खूप जास्त असते आणि जोपर्यंत त्याला भरपूर सूर्यप्रकाश आणि पाण्याचा निचरा होणारी माती मिळते तोपर्यंत त्याला जास्त काळजीची आवश्यकता नसते. प्रकाश. बॉटलब्रशला फुलण्यासाठी पूर्ण सूर्यप्रकाश किंवा दररोज किमान सहा तास सूर्यप्रकाश आवश्यक असतो. जर ते सावलीत लावले असेल किंवा सूर्यप्रकाश रोखणाऱ्या उंच झाडांनी वेढलेले असेल तर बॉटलब्रश काढून टाकण्याचा किंवा इतर उंच झाडे कापण्याचा विचार करा. बॉटलब्रश बागेत रंगीत शो ठेवतो आणि त्याला सूर्यप्रकाशापासून दूर ठेवल्यास त्याचे सौंदर्य कमी होईल. माती. बॉटलब्रश मातीच्या प्रकाराबाबत निवडक नाही, परंतु त्याचा निचरा चांगला होणे आवश्यक आहे. जर त्यात पाणी साचले तर रोग येऊ शकतो. याउलट जर पाणी जड जमिनीत प्रवेश करू शकत नसेल तर मुळांना आवश्यक असलेले खोल पाणी मिळणार नाही. मातीचा निचरा सुधारण्यासाठी कंपोस्ट आणि किंवा चिरलेली पाने घाला. उंचावलेल्या ढिगायात लागवड केल्याने ड्रेनेज सुधारण्यास मदत होते. अत्यंत क्षारीय आणि अतिशय गरीब वालुकामय मातीत बाटलीब्रशचा त्रास होऊ शकतो. जर हे तुमच्या बागेच्या मातीचे वर्णन करत असेल तर आर्द्रता टिकवून ठेवण्यासाठी थोडेसे सेंद्रिय पदार्थ आणि कमी करण्यासाठी ॲल्युमिनियम सल्फेट किंवा पीठ घाला. पाणी. एकदा स्थापित झाल्यानंतर बाटली ब्रशला किमान काळजी आवश्यक आहे. जर हवामान कोरडे असेल किंवा पावसाचे प्रमाण कमी असेल तर मुळांची स्थापना झाल्यामुळे ओलावा मिळण्यासाठी पहिल्या वर्षी चांगले पाणी द्यावे.
खोलवर पाणी द्या आणि पाण्याच्या दरम्यान माती थोडीशी कोरडी होऊ द्या. दुष्काळाच्या काळात रोपांना पाणी द्या, विशेषतः जर तुम्हाला पाने कोमेजलेली दिसली तर. हिवाळ्यात जेव्हा वनस्पती सक्रियपणे वाढत नाही तेव्हा पूरक पाणी पिण्याची गरज कमी असते. तापमान आणि आर्द्रता. बॉटलब्रशला उष्णता आवडते आणि जोपर्यंत त्याची माती चांगली निचरा होत नाही आणि दमट हवामानात वाढू शकते. रखरखीत हवामानातही वनस्पती चांगली कामगिरी करू शकते, परंतु ती वाळवंटी वनस्पती नाही. प्रदीर्घ दुष्काळात बॉटब्रशला पाणी दिल्यास फायदा होतो. ते माफक प्रमाणात मीठसहिष्णू असल्याने किनारपट्टीवरील बागांसाठी बाटली ब्रश हा चांगला पर्याय आहे. बॉटलब्रशच्या बहुतेक जाती हिवाळ्यात झोन आठ बी किंवा नऊ मध्ये टिकून राहतात, जरी काही थंडहार्डी वाण आता झोन सात साठी उपलब्ध आहे. जरी बॉटलब्रश सदाहरित असले तरी दंव पानांना नुकसान करू शकते किंवा नष्ट करू शकते. खत. बॉटलब्रशला खत दिल्याने त्याचे आरोग्य टिकवून ठेवता येते, वाढीस प्रोत्साहन मिळते आणि पाने छान गडद हिरवी ठेवता येतात. स्प्रिंगच्या सुरुवातीस स्लो रिलीज ट्री खत लागू करा आणि दुसऱ्यांदा वसंत ऋतूच्या शेवटी किंवा उन्हाळ्याच्या सुरुवातीस लागू करण्याच्या रकमेवर पॅकेज निर्देशांचे पालन करा. तुमच्या पहिल्या गडी बाद होण्याच्या तारखेपासून दोन महिन्यांच्या आत खत घालू नका, कारण नवीन वाढ होईल दममुळे झाडाचे नुकसान होऊ शकते. जेव्हा लोहाच्या कमतरतेमुळे नवीन पाने पिवळी पडतात तेव्हा बॉटब्रशमध्ये क्लोरोसिस होऊ शकतो. खूप अल्कधर्मी असलेल्या जमिनीत हे सर्वात सामान्य आहे. तुम्हाला याचा अनुभव येत असल्यास वनस्पती हिरवीगार होण्यासाठी सल्फर आणि किंवा लोह असलेले खत वापरा. ॲसिड प्रेमळ झाडे आणि झुडुपे यांच्यासाठी अनेक खतांमध्ये सल्फर असते. तुम्ही स्थानिक विस्तार कार्यालयाकडून तुमच्या मातीची चाचणी देखील करू शकता आणि मातीचे पीएच समायोजित करण्यासाठी किंवा अधिक पोषक तत्वे प्रदान करण्यासाठी कोणत्याही शिफारसींचे पालन करू शकता. बॉटब्रशचे प्रकार. बॉटब्रश वनस्पतींना मेलेलुका किंवा कॅलिस्टेमॉनच्या जुन्या प्रजातीच्या नावाने लेबल केले जाऊ शकते. अनेक प्रजाती आहेत, परंतु सर्व सामान्यपणे यू एस मध्ये उपलब्ध नसतात. काही विशेष नर्सरीमध्ये अधिक प्रकार उपलब्ध असू शकतात. येथे काही सामान्य बॉटब्रश प्रकार आहेत. एम सिट्रिना स्कारलेट कॉम्पॅक्टा बारा फूट उंच आणि दहा फूट रुंद वाढतात आणि लांब, लाल रंगाचे ब्रश असतात.
त्याची लागवड झोन दहा किंवा अकरा मध्ये करावी. लिटल जॉन ही एम सिट्रिना किरमिजी रंगाचा किंवा लिंबाचा बॉटलब्रश, ज्याची पाने ठेचून लिंबूवर्गीय सुगंध सोडतात, ची एक बटू जाती आहे ज्याची निळी पाने आणि लहान फुले आहेत. लिटल जॉन तीन फूट उंच आणि रुंद वाढतो आणि झोन आठ अला थंडहार्डी आहे. एम विमिनलिस निऑन पिंकचे स्वरूप सरळ, गर्म गुलाबी फुले आणि राखाडी हिरवी पाने आहे. हे आठ ते बारा फूट उंच आणि थोडेसे कमी रुंद वाढते. एकाच प्रजातीच्या स्लिममध्ये अनेक देठ असतात, जवळजवळ रडणारा प्रकार जो दहा फूट उंच आणि चार फूट रुंद होतो. दोघेही झोन आठ साठी कोल्ड हार्डी आहे. लाईट शो ही काटेरी, सरळ वाढ असलेली दक्षिणेतील लिव्हिंग विविधता आहे जी हलक्या हिरव्या रंगापासून सुरू होते आणि नंतर गडद होते. यात लहान, लाल ब्रश आहेत आणि ते पाच फूट उंच आणि चार फूट रुंद वाढतात. ही वनस्पती झोन आठ बी शी थंड आहे. सेम्स हार्डी आणि वुडल्डर्स हार्डी यासारख्या जाती आहेत ज्यांचा आकार कमानदार आणि लिंबूवर्गीय सुगंधित पाने आहे. पाने तांबेरंगीत सुरू होतात आणि नंतर हिरवी होतात. दोघांकडे लाल बॉटब्रश आहे आणि ते सुमारे पाच फूट उंच आणि रुंद वाढतात आणि दोघेही झोन सात बी ला थंड असतात. बाटली brush southern living Valerie de Leon. छाटणी. फार कमी नियमित छाटणी आवश्यक आहे. फुलांच्या नंतर किंवा वसंत ऋतूमध्ये वाढ होण्यापूर्वी कोणत्याही कमकुवत किंवा मृत फांद्या काढून टाका. तुमच्या झुडूपला आकार देण्यासाठी तुम्ही हलकी छाटणी देखील करू शकता. बेअर लाकूड करण्यासाठी पाने पलीकडे कापू नका. आपण असे केल्यास बाटली ब्रश नवीन वाढ निर्माण करू शकत नाही. बॉटब्रश वर्षभर मधूनमधून फुलतो, म्हणून वसंत ऋतूच्या शेवटी किंवा उन्हाळ्यात फुलांच्या नंतर छाटणीचा विचार करा. वेळोवेळी देठांमधून शोषक काढा. झुडूप सक्रियपणे वाढण्यापूर्वी झाडाचा आकार नियंत्रित करण्यासाठी अधिक व्यापक छाटणी हिवाळ्याच्या शेवटी केली जाते. बॉटब्रशचा प्रसार करणे. बॉटब्रश झाडांचा प्रचार उन्हाळ्यात फांद्यांच्या अर्धपक्व टिपांच्या कटिंगसह केला जाऊ शकतो. लक्षात घ्या की पेटंट वाणांच्या प्रसारास परवानगी नाही. ही पद्धत तुम्हाला मातृ रोपासारखीच एक वनस्पती देईल आणि परिणामी बियाण्यांपासून वाढण्यापेक्षा लवकर परिपक्वता आणि बहर येईल. स्वच्छ छाटणीचा वापर करून अर्धपक्व बॉलब्रश लाकडापासून सहा इंच कटिंग्ज घ्या. नवीन, खूप हिरवे दांडे टाळा. कोणत्याही फुलांच्या कळ्या काढून टाका आणि खालच्या पानांना चिमटा. टोकावर पानांची जोडी सोडा.
कापलेल्या टोकांना हार्मोन पावडरमध्ये बुडवा आणि पीट मॉस आणि परलाइटच्या हलक्या वजनाच्या मिश्रणाने भरलेल्या सहा इंच भांडीमध्ये चिकटवा. चांगले पाणी द्या आणि नंतर स्वच्छ प्लास्टिकच्या पिशवीने झाकून ठेवा. प्लास्टिक पर्णांना स्पर्श करणार नाही याची खात्री करा. भरपूर तेजस्वी, अप्रत्यक्ष प्रकाश असलेल्या उबदार ठिकाणी सेट करा आणि वायुवीजनासाठी प्रसंगी प्लास्टिक काढून टाका. चार आठवड्यांनंतर कटिंग नीट रुजली आहे की नाही हे पाहण्यासाठी त्याला हलका टक द्या. रुजलेली कलमे पुन्हा भांडीच्या मिश्रणात ठेवावीत आणि जास्त सूर्यप्रकाशात ठेवावीत. दमवचा सर्व धोका संपेपर्यंत खिडकीसारख्या उबदार, सनी ठिकाणी ठेवा. नंतर रोपे लावण्यापूर्वी हळूहळू झाडे घराबाहेर ठेवा. बाटली brush. Southern Living Valerie de Leon. बियाण्यांमधून बॉटब्रश कसा वाढवायचा? तुमच्या झाडांपासून कापणी केलेल्या बियाण्यांपासून बाटली ब्रश वाढवता येतात. परिणामी झाडे बहुधा संकरित असतात, जी मातृ वनस्पती सारखीच वैशिष्ट्ये दर्शवत नाहीत आणि त्यांना फुलण्यास सुमारे तीन वर्षे लागतात. बियाणे परिपक्व होण्यास बराच वेळ लागतो, म्हणून रोपाच्या वाढत्या टिपांपासून नवीन बियाणे शेंगा वापरू नका. त्याऐवजी दोन वर्षांच्या बियाण्यांच्या कॅप्सूल फांद्यांवर खाली करा. वसंत ऋतूमध्ये जेव्हा हवामान गरम होऊ लागते तेव्हा लहान बिया पेरा. या चरणांचे अनुसरण करा. बियाण्याच्या शेंगा घरामध्ये घ्या, त्या कागदाच्या पिशवीत ठेवा आणि उबदार ठिकाणी ठेवा. पुढील काही दिवसात बियाण्यांच्या शेंगा उघडल्या पाहिजे. कुजून रूपांतर झालेले वनस्पतीजन्य पदार्थ सरपणासाठी याचा वापर होतो. एक ट्रे किंवा लहान कंटेनर भरा आणि ओलावा. बियांच्या सुरुवातीच्या मिश्रणावर लहान बिया शिंपडा आणि स्प्रे बाटलीने ते ओले करा. कंटेनर स्वच्छ प्लास्टिकने झाकून ठेवा आणि ग्रीनहाऊससारख्या उबदार, चमकदार ठिकाणी ठेवा किंवा घराच्या आत खिडकीजवळ ठेवा. ओलसर ठेवण्यासाठी स्प्रे बाटलीसह कंटेनर धुवा. दोन आठवड्यात रोपे उगवल्यानंतर स्वच्छ प्लास्टिक काढून टाका, परंतु फवारणी करून ओलसर ठेवा. रोपांची उंची काही इंच झाल्यावर मोठ्या कंटेनरमध्ये पुन्हा ठेवता येते. खरंतर पुढील वर्षीच्या वाढत्या हंगामापर्यंत तुम्ही तुमच्या अंगणातील कंटेनरमध्ये झाडे वाढवणे सुरू ठेवू शकता. एकदा का दमवचा सर्व धोका निघून गेला की एका आठवड्याच्या कालावधीत हळूहळू झाडे घराबाहेर टाकून कडक करा. रोपे योग्य आकारात पोहोचल्यानंतर त्यांना बागेत लावा.
भांडीमध्ये बॉटलब्रश लावणे आणि रिपोर्टिंग करणे. बरेच गार्डनर्स भांडीमध्ये बॉटलब्रश वाढवण्यास प्राधान्य देतात, कारण यामुळे आपण दमवदरम्यान त्यांना घरामध्ये आणू शकता. लहान वाण कंटेनरमध्ये सर्वोत्तम करतात. ड्रेनेज होल असलेले कंटेनर निवडा जे सर्व पाणी सोडू शकेल. मुळांना वाढण्यास पुरेशी जागा असावी, किमान आठ इंच रुंद किंवा मूळ कंटेनरच्या दुप्पट आकार. चार भाग चांगले निचरा होणारे पॉटिंग मिक्स आणि एक भाग परलाइट, ग्रिट किंवा प्युमिस यांचे मिश्रण वापरा. झुडूप लावताना ते अशा प्रकारे ठेवा जेणेकरून रूट बॉलचा वरचा भाग भांडीच्या मिश्रणासह समान असेल. लाकूड चिप्सच्या पातळ थराने माती झाकून टाका. कुंडीतील बॉटलब्रश झाडांना वारंवार पाणी पिण्याची गरज असते आणि वाढत्या हंगामात खताचा फायदा होतो. दोन ते तीन वर्षांनंतर किंवा जेव्हा मुळे भांडे भरतात आणि झाडे लवकर सुकायला लागतात तेव्हा पुन्हा रोपे लावा. ओव्हरविंटरिंग. जरी बाटलीब्रश दमव टिकून राहू शकतो, परंतु प्रतिकूल हवामानामुळे पानांचे नुकसान होते. हिवाळ्यात ओल्या जमिनीतही या वनस्पतीला जगणे कठीण जाते, त्यामुळे पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीत लागवड करणे महत्त्वाचे आहे. तापमानाच्या टोकापासून मुळांचे संरक्षण करण्यासाठी झाडाच्या पायाला आच्छादन द्या. थंड हवामानात झाडाला दमव कापडाने झाकून ठेवल्यास पानांचे संरक्षण होऊ शकते. तुटणे टाळण्यासाठी फांद्यांमधून जास्त बर्फ किंवा बर्फ झटकून टाका. आणि शेवटी, जर तुमचा बॉटलब्रश तीव्र हिवाळ्यात मरण पावला तर रोपांची छाटणी करण्यापूर्वी वाढत्या हंगामापर्यंत थांबा, कारण नवीन वाढ होऊ शकते. सामान्य कीटक आणि वनस्पती रोग. बॉटलब्रश अनेक कीटकांना संवेदनाक्षम नसतो, परंतु प्रमाणानुसार संक्रमित होऊ शकतो. कीटक फारच कमी हलतात आणि तपकिरी चिलखत किंवा कवचासारखे दिसतात. किरकोळ प्रादुर्भावासह तुम्ही फक्त स्केल असलेली पाने काढून टाकू शकता आणि ती नष्ट करू शकता जेणेकरून कीटक पसरत नाही. बागायती तेल अधिक गंभीर संक्रमणास मदत करू शकते. जर माती जास्त ओलसर असेल तर मुळांवर आणि मुकुटावर हल्ला करणारी बुरशी समस्या असू शकते, तसेच डहाळी पित्त होऊ शकते. नवीन फांद्यांची वाढ खुंटलेली दिसत असल्यास वाढ काढून टाका आणि माती कोरडी होऊ द्या. रोग टाळण्यासाठी बॉटलब्रशमध्ये हवेचा प्रवाह चांगला असल्याची खात्री करा आणि झाडाला कोरड्या बाजूला ठेवा.
ब्लूम करण्यासाठी बॉटलब्रश कसा मिळवायचा? दररोज किमान सहा तास थेट सूर्यप्रकाशासह बॉटलब्रश पूर्ण सूर्यप्रकाशात उत्तम फुलतो. बियाणे किंवा कटिंग्जपासून उगवलेल्या तरुण रोपांना फुलण्यासाठी काही वर्षे लागतील. यापैकी कोणतेही घटक नसल्यास वसंत ऋतूमध्ये जेव्हा ते कळ्या तयार करत होते तेव्हा तुम्ही झाडाची छाटणी केली असावी का याचा विचार करा. फुलांची छाटणी होईपर्यंत प्रतीक्षा करणे चांगले. शेवटी तीव्र दुष्काळ फुलांच्या फुलण्यावर परिणाम करू शकतो. दीर्घ दुष्काळात तुमच्या बॉटलब्रशला पाणी देण्याची खात्री करा. बॉटलब्रशसह सामान्य समस्या. बॉटलब्रश कमी देखभाल करणारी वनस्पती मानली जाते, परंतु त्यात काही समस्या असू शकतात, विशेषतः ओले हवामान किंवा खराब वालुकामय माती. याकडे लक्ष देण्यासारख्या काही गोष्टी आहेत. मृत शाखा दंव पानांचे नुकसान करू शकते आणि कडक हिवाळ्यात संपूर्ण फांद्या मरतात. दमट हवामानात अतिवृष्टी किंवा जास्त ओल्या मातीमुळे झाडाचा काही भाग सडतो आणि शेवटी नष्ट होतो. मृत फांद्या कापून टाका आणि नवीन पानांनी रिक्त जागा भरण्यासाठी रोपाला वेळ द्या. आर्द्रता समस्या असल्यास पाणी कमी करा किंवा ड्रेनेज सुधारा. कोरड्या हवामानात पाण्याखाली गेल्याने कोरडी, कुरकुरीत पाने देखील होऊ शकतात, विशेषतः लहान रोपावर. पिवळी पाने. पिवळी पाने जास्त पाणी पिण्याचे किंवा पोषक तत्वांच्या कमतरतेचे लक्षण असू शकतात. रोपाला पुरेसे लोह आणि मॅग्नेशियम उपलब्ध आहे की नाही हे पाहण्यासाठी आपल्या मातीची चाचणी घ्या. अल्कधर्मी माती देखील क्लोरोसिस होऊ शकते कारण ती वनस्पतीसाठी पोषक तत्वे अनुपलब्ध करते. आम्लप्रेमळ झाडे आणि झुडुपांसाठी खत मदत करू शकते. पाने हिरवी करण्यासाठी तुम्ही झाडावर चिलेटेड आयर्नची फवारणी देखील करू शकता. त्यामुळे आता तुम्हाला कसे वाढायचे हे समजले असेल. घरी बॉटल ब्रश प्लांट. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.